या मालिकेच्या चोवीस ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे आता भूमी आणि आकाश आई योगेश्वरीच्या मंदिराकडे आलेले आहेत आणि ज्या वेळेला भूमी कारमधनं पाऊल खाली टाकते त्याच वेळेला तिच्या पायाला काटा टोचलेला आहे. ज्या वेळेला पायाला काटा टोचतो भूमीच्या डोक्यामध्ये शंका येते आणि भूमी म्हणते, आकाश हे काय झालं, म्हणजे आपण देवीच्या दारामध्ये आलोय आणि माझ्या पायाला असा काटा टोचलाय, त्यामुळे मला असं काय वाटते की काहीतरी देवी आपल्याला संकेत देते का की आत्ता नका येऊ नंतर या, काय वाटतंय तुला? आकाश म्हणतो, भूमी तू इतका सगळा विचार करत बसायची खरंच काही गरज आहे का? इतका सगळा का विचार करतेस? अगं काटा टोचला, संपला विषय, खरंच इतका विचार करून स्वतःला सुद्धा त्रास करून घेतेस तू. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मला असं वाटतंय ना काहीतरी संकेत आहे, आपण नंतर येऊया. आकाश म्हणतो, नाही भूमी, आज आपल्याला मुहूर्त आलाय की नाही येण्याचा, तर पुन्हा पुन्हा असा योग येईल नाही येईल माहीत नाहीये, तू उगाचच माघार घेऊ नको, काही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता आलोय ते काम पूर्ण करायला पाहिजे म्हणजे पाहिजे, असं म्हणत आकाश आता इकडे भूमीला इन्सिस्ट करतो आणि ते दोघंजणं आई योगेश्वरीच्या मंदिरामध्ये आपला गुन्हा कबूल करायला आलेले आहेत. त्याच वेळेला अपूर्वा आणि आता कॉन्स्टेबल हे सगळे तिकडे जण त्या गुंडाला पकडायला आलेले असताना अपूर्वा म्हणते, काय खबरबात? यावरती ते हवालदार सांगायला लागतात, काही नाही, म्हणजे आम्ही त्याला पकडण्यासाठी आता ट्रॅप रचला होता पण तो काही आमच्या हाती लागला नाही. अपूर्वा म्हणते, आता एक काम करायचं आहे, पोलिसांच्या जितक्या गाड्या आहेत त्या लगेचच पोलीस स्टेशनला हलवा. यावरती तो म्हणतो, म्हणजे आपण परत जायचं आहे का हवालदार? असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही नाही, आपण परत जायचं नाही आहे, आपण हवालदार असं दाखवायचं आहे की पोलीस गडबडलेत आणि पोलीस इकडून निघून गेलेले आहेत, पण आपण लपून बसायचं आहे. सा आपण लपून बसलो की कदाचित आपल्याला तो सापडेल, म्हणजे तो बे तो बे बेफिकीर होईल ना की पोलिसांच्या गाड्या तर गेल्यात, आता मला कसलंही टेन्शन नाही आहे, आणि म्हणून तो बाहेर येईल आणि मग त्यानंतर आपण त्याला पकडायचं. असं म्हटल्यावर ती इकडे पोलीस सांगायला लागतात, ठीक आहे. आणि तोपर्यंत अपूर्वा आता त्या आई योगेश्वरीच्या मंदिराच्या बॅक साईडला मूर्तीच्या येऊन थांबते, जेणेकरून तिला आता म्हणजे पो चोराला पकडता येईल. इकडे तोपर्यंत आकाश आणि भूमी जोगतिणीचा आशीर्वाद घेतात आणि आता जोगतीण सांगायला लागते, जे आईला माहिती आहे ते वेगळ्या पद्धतीने आईला सांगायची काहीही गरज नाहीये, असा एक संकेत देऊन जोगतीण तिकडून निघून जाते. त्यावरती भूमी आकाशला म्हणते, काय रे आकाश, या काय बोलून गेल्या, म्हणजे आता खरंच आपण देवी आईच्या समोर जाऊन काही कन्फेस करणं गरजेचं नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं का? त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तू फारच विचार करती आहेस, इतका विचार करायची खरंच काही गरज नाहीये भूमी. हे बघ, आपण आता देवी आईच्या दारामध्ये आलोय ना, दारात आल्यावरती पुन्हा फिरून जाणं हे कितपत योग्य आहे, म्हणून तुला मी सांगतोय की काही नाही, आलोय ना आपण, तर आता देवी आईच्या मंदिरामध्ये पाया पडू, आपला गुन्हा कन्फेस करू आणि त्यानंतरच जाऊ. आपल्याला गोखले गुरुजींनी ऑलरेडी सांगितलेलं आहे ना, असं म्हटल्यावरती आकाश इन्सिस्ट करत असतो भूमीला की काही झालं तरीसुद्धा आपण आज जायचं आणि भूमीचं मन मात्र या सगळ्या संकेतांच्यामुळे आपण आज जाऊ नये या मतावरती ठाम असतं. पण फायनली आकाशचं ऐकत ती आता मंदिरात येते आणि त्याच मंदिराच्या बॅक साईडला अपूर्वा लपलेली असते. पण इथे एक सुदैवाची गोष्ट अशी घडते की अपूर्वाच्या कानामध्ये आता वा वायरलेस कॉर्ड असते, जेणेकरून ती आता चोराला पकडण्यासाठी हवालदार आणि पोलीस यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू शकते. इकडे आकाश आणि भूमी प्रार्थना करतात की काही वर्षापूर्वी आमच्याकडून जी काही घोडचूक झालेली आहे, म्हणजे आम्ही मुद्दाम हे सगळं केलेलं नाही आहे, आमच्या मुलीला वाचवताना आमच्याकडून जे काही घोडचूक घडलेली आहे ते आमच्याकडून नकळत रागिणी आत्याचा खून झालेला आहे. आमच्या क्षितिजाला वाचवताना आम्ही कोणत्याही प्रकारे मुद्दाम हे कार्य करण्याचा अजिबात विचार केलेला नाही आहे, आमच्याकडून हे चुकून झाले आणि त्या प-, पापाचे प्रायश्चित्त आम्हाला करायचं आहे आणि म्हणूनच आम्ही इकडे आलेलो आहोत. देवी आई, आमच्या पापाचं परिमार्जन कर आणि चुकून घडलेला हा आमच्या हातूनचा गुन्हा तू प-, पदरात घे, असं म्हणत दोघं जण आता इकडे आपला सात वर्षापूर्वीचा गुन्हा कबूल करत असताना अपूर्वा तिकडे बाहेर पडते. अपूर्वा बाहेर पडल्यावरती दोघांच्या चेहऱ्यावरती चांगलेच बारा वाजतात आणि दोघं जण या सगळ्यामध्ये आता गडबडतात आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की अपूर्वा ही आता एका कॉन्फरन्स कॉलवरती बोलत आहे आणि ती सांगते, काय सापडला तो गुंड, मी आलेच तिकडे, त्याला तिकडे पकडून ठेवा, असं म्हणत अपूर्वा फोनवरती बोलत असते आणि ह्या दोघांना इशारा करते की माझं थोडंसं महत्त्वाचं काम आहे आणि ती पटकन तिकडून निघून जाते. त्यानंतर मग आता भूमी म्हणते, आकाश बघितलंस ना काय आहे हे? आकाश म्हणतो, काळजी करू नको, थोडक्यासाठी आपण दोघं वाचलोय. काही झालं तरी सुद्धा आज जर का तिने आपलं म्हणणं ऐकलं असतं ना तर खूपच मोठा गोंधळ झाला असता. यावरती ती म्हणते, हो आकाश, खरंच मला खूपच टेन्शन आलेलं आहे. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, टेन्शन घेऊ नकोस, देवी आईने आपल्याला ही एक संधी दिलेली आहे असंच तू समज. असं म्हणत दोघं जण आता इकडे देवी आईचे आभार मानतात की अचानकपणे समोर आता ही गोष्ट येऊन सुद्धा म्हणजे काही ही गोष्ट अपूर्वाने ऐकलेली नाहीये. मग दोघं जण माफी मागतात, पुन्हा एकदा माफी मागतात, काही झालं तरी आमच्याकडून जी घोडचूक घडले त्यासाठी माफ कर. आणि त्यानंतर मग ते घरी येतात. घरी येत असतानाच इकडे आता अभिजित त्यांना अडवतो आणि काय रे तुम्ही कुठे गेला होतात असं म्हणतो. यावरती आकाश म्हणतो, काय रे तू का इतकी आमची आज चौकशी करतोय? यावरती तो म्हणतो, तसं काही नाहीये, पण तुम्ही न सांगता गेलेलात मंदिरामध्ये आई योगेश्वरीच्या. यावरती तो म्हणतो, तुला कसं कळलं? यावरती तो सांगतो, हे काय, आत्ताच मला अपूर्वाचा कॉल आला होता, अपूर्वाने मला आता कॉलवरती सांगितलेलं आहे की तुम्ही दोघं जण त्या मंदिरामध्ये गेला होतात. यावरती तो म्हणतो, अच्छा. मानसी म्हणते, ताई पण तू आम्हाला बोलली सुद्धा नाहीस की तू त्या मंदिरामध्ये चाललेली आहेस म्हणून. यावरती भूमी म्हणते, काही नाही, अचानक गोखले गुरुजींचा कॉल आला आणि गोखले गुरुजींनी अचानकपणे आम्हाला सांगितलं की त्या मंदिरामध्ये जाऊन या. यावरती तो म्हणतो, आजच म्हणजे इकडे आता अभिजित सांगायला लागतो, मला आजच अपूर्वाच्याकडून एक गोष्ट समजलेली आहे की त्या मंदिराची काय ख्याती आहे ती, म्हणजे त्या मंदिरामध्ये असं आहे ना की आपल्याकडून काही पापं घडलेत, आपल्याकडून काही चुका घडल्यात किंवा आपल्याकडून नकळत काही गोष्टी घडल्यात त्या सगळ्या गोष्टींची आपण आता तिथे परिमार्जन करू शकतो. तिकडे जाऊन आपण या सगळ्यासाठी आता माफी मागू शकतो, आपली सगळी पापं धुवून निघतात. असं म्हटल्यावरती लगेचच इकडे मानसी म्हणते, मला कळत नाहीये की मग ताई तुम्हाला गोखले गुरुजींनी का बरं सांगितलं असेल तिकडे जायला, म्हणजे तुमचा काय संबंध तिकडे, असं म्हणत ती आता हे सगळं बोलल्यावरती इकडे आता आकाशला खूप मोठा धक्का बसतो आणि आकाश खोकायला लागतो. त्याला कळतच नसतं की काहीतरी गडबड होते. भूमी त्याला सावरते, आकाश काय झालं? यावरती आकाश म्हणतो काही नाही भूमी, असं म्हणत तो आता तिला थांबवतो. पण त्याच वेळेला इकडे मानसी म्हणते, कसं आहे ना ताई, तुम्ही सगळे दोघं जण म्हणजे आता रागिणी आत्याने काही केलं, कुणीही काही केलं तरी त्यांना माफ करून टाकता आणि त्याच हीच तुमची चुकी आहे आणि याच चुकीसाठी परिमार्जन करण्यासाठी तुम्हाला आता गोखले गुरुजींनी सांगितलं असेल. यावरती भूमी म्हणते, मनू अगं जाऊ दे, तू इतका विचार करत बसू नकोस, झालं गेलं सोडून दे, आम्ही जाऊन आलो की नाही पाया पडून, असं म्हटल्यावरती आता इकडे मानसी म्हणते, हो ते ठीक आहे. यावरती भूमी म्हणते, पण बलदेव दादा तुम्ही आणि अपूर्वा हे काय चोवीस तास फोनवरतीच बोलत असता की काय, म्हणजे काही झालं तरी तुम्हाला सगळ्या घडामोडी समजतात. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो आकाश, मग काय, अगं त्याला आता इतकी आठवण येत असेल ना की तो सतत चोवीस तास तिच्याशी फोनवरतीच बोलत असेल. त्यावरती मग आता मानसी म्हणते, तर काय, लग्न होईपर्यंत या गोष्टी अशाच पद्धतीने होत राहणार आहेत की काय? यावरती मग आता भूमी म्हणते, नाही नाही, लवकरात लवकर आपल्याला लग्न, साखरपुडा या सगळ्याची तारीखसुद्धा काढायला पाहिजे आणि त्यासाठी आता आपण गुरुजींना बोलवून घेऊया, काय तयारी आहे ना तुमची, असं म्हणत ती बलदेवला विचारते. त्यावरती बलदेव म्हणतो, भूमी, आकाश, तुम्ही जे काही ठरवाल ना ते आता माझ्यासाठी महत्त्वाचं असणार आहे, तुमचा निर्णय हा आता माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता तयारी होतो. तोपर्यंत आता संध्याकाळच्या दिवशीला गुरुजींना सुद्धा बोलवलं जातं आणि अपूर्वा सुद्धा आलेली आहे. ज्या वेळेला अपूर्वा घरी येते त्यावेळेला गुरुजी म्हणतात, ठीक आहे, दोघांची पत्रिका बघतो. भूमी सांगते, गुरुजी लवकरात लवकरचा साखरपुड्याचा तरी आता मुहूर्त काढा, आपण साखरपुडा उरकून घेऊया आणि त्यानंतर लग्नाचा मुहूर्त. मग गुरुजी आता दोघांच्या बघायला लागतात, मुहूर्त पंचांग बघतात आणि त्यावेळेला गुरुजी सांगतात, खरं सांगू का तर दोन महिने कोणताहीच शुभ मुहूर्त नाही आहे. असं म्हटल्यावर ते आकाश म्हणतो, काय बोलताय गुरुजी, बघा ना जवळपासचा कोणता तरी मुहूर्त तरी असूच शकतो ना. त्यावरती मग गुरुजी म्हणतात, नाही जवळपासचा नाही आहे पण उद्याचा उद्याचा मुहूर्त आहे आणि त्या मुहूर्तावरती जर का तुम्ही साखरपुडा उरकून घेतलात तर ठीक आहे. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे ना, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, आपण उद्याचाच मुहूर्त आता साधूया का, चालेल का? गुरुजी म्हणतात, हो काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यावरती बलदेव म्हणतो, अगदी उद्याचा? यावरती मग आता भूमी म्हणते, जर का दोन महिन्यानंतरचा मुहूर्त असेल तर आपण किमान साखरपुडा तरी उरकून घेतला पाहिजे ना, काय गुरुजी तुम्हाला काय वाटतं? गुरुजी म्हणतात, हो मला सुद्धा तसंच वाटतंय की तुम्ही आता उद्याचा दिवस साधा, उद्याचा मुहूर्तसुद्धा खूप शुभ आहे आणि तुमच्या दोघांसाठी सुद्धा चांगला आहे. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, ठीक आहे मग करूया की आपण उद्याची तयारी. यावरती मग आता अपूर्वा सांगायला लागते, मला काय वाटतं की खूप घाई नाही का होणार, म्हणजे उद्याची सगळी तयारी होणार आहे कशी? यावरती भूमी सांगते त्याची चिंता तू खरंच करू नको, आपण सगळी ही तयारी करून घेऊ ना. यावरती ती म्हणते पण, यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते नाही नाही पण बिन काही करायची गरज नाही आहे, काही झालं तरीसुद्धा उद्याचा साखरपुडा आपण आता फिक्स करूया, उद्याचा साखरपुडा फिक्स करू आणि जेणेकरून लवकरात लवकर तयारी करता येईल ती करूया. यावरती अपूर्वा सांगते पण बाकी सगळ्या गोष्टी? यावरती भूमी म्हणते चिंता करू नकोस, कपडे अंगठी या सगळ्या गोष्टी आता मी मॅनेज करेन. यावरती आकाश म्हणतो मग काय, महाजन गारमेंट आहे आपलं, काही काळजी करू नका, काही झालं तरीसुद्धा या गोष्टी अशा मॅनेज होतील असं म्हणत सगळेजण आता उद्याचा मुहूर्त साधायचा यासाठी धडपडत असतात. पण अपूर्वा मात्र आता थोडीशी बेचैन असते आणि अपूर्वा सांगत असते पण कसं काय मॅनेज होणार? यावरती मानसी म्हणते तू चिंता करू नको, जर का ताई आणि भाऊजी या दोघांनी तुला आता सांगितलेलं आहे की सगळ्या गोष्टी मॅनेज होतील मग. यावरती ती म्हणते पण खूपच गडबड होईल ना? भूमी सांगते नाही, काही गडबड होणार नाही, आपण इतके माणसं आहोत ना आणि ही माणसं आपण सगळ्या गोष्टी पद्धतशीररित्या सांभाळून नेऊ, काही चिंता करायची गरज नाही आहे असं म्हणत लगेचच आता इकडे उद्याचा मुहूर्त फायनल होतो. आणि त्यानंतर मग आता गुरुजी म्हणतात ठीक आहे, आपण उद्याचा मुहूर्त साधायचा आहे आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आता हे लग्न कसं संपन्न होईल ते सुद्धा पाहायचं आहे असं म्हटल्यावरती भूमी सांगते ठीक आहे, उद्या साखरपुडा करून घेऊया आणि त्यानंतर लग्नाचा सुद्धा आता लवकरात लवकर गुरुजी तुम्ही मुहूर्त काढायचा आहे. गुरुजी म्हणतात ठीक आहे, उद्याचा साखरपुडा झाला की लग्नानंतरचा मुहूर्त बघूया असं म्हटल्यावरती फायनली आता इकडे सगळं फिक्स होत असताना अपूर्वाला कॉल येतो. आता हा अपूर्वाचा कॉल दरवेळेला सस्पिशियस असतो, ती प्रत्येक वेळेला आता इकडे काहीही बोलत असते आणि म्हणजे ती प्रत्येक वेळेला तो फोन येतो त्यावेळेला खूपच आता अस्वस्थ होत असते आणि तो फोन पटकन ठेवत असते. हा फोन म्हणजे तिचा आता खूप मोठा भूतकाळ याच्यामध्ये दडलेला असतो. आणि आता अपूर्वा फोन घेते आणि तो फोन ती सध्या तरी कट करण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर फायनल हे सगळं ठरतं आणि अभिजित अपूर्वाला सोडण्यासाठी तिच्या म्हणजे क्वार्टर्सच्या इकडे चाललेला असताना रस्त्यामध्ये त्यांना भेटते ती म्हणजे आता इकडे लगेचच पौर्णिमा. पौर्णिमाला भेटल्यावरती आता इकडे पौर्णिमा सांगते मला समजलं फोनवरती की तुमच्या दोघांचा साखरपुडा आहे ना उद्या, तुमच्यासाठी हार्टियस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. यावरती अपूर्वा म्हणते हो खरंच आमच्या दोघांचं अचानकपणे हे लग्न ठरले. यावरती ती सांगते हो खरंच आहे, पण काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही दोघंजणं एकमेकांच्या सोबत आता खूप छान दिसता आणि तुमचं खूप खूप अभिनंदन. अपूर्वा म्हणते हो तू आत्ता अनाथाश्रमामधून आलीस का? यावरती ती सांगते हो मी आत्ताच आलेली आहे, तुमच्या दोघांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. आणि ती निघून जाते. ती निघून गेल्यावरती लगेचच आता इकडे अभिजित सांगायला लागतो काय जादू करतेस का तू, म्हणजे ही मुलगी घरामध्ये एक शब्द सुद्धा आता बोलत नाही एकदम एकदम शांत असते आणि बघ ना तुझ्यासमोर किती आता बोलत होती. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो खरंच आहे. यावरती ती म्हणते की म्हणजे अपूर्वा सांगायला लागते कसं आहे, लहानपण वयातच तिच्यावरती वैधव्य आलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे ना की ती या सगळ्यामध्ये कोमेजून जाणार. यावरती तो म्हणतो नाही पण तू बाबा जादू करतेस, काहीतरी जादूगार आहेस हं, म्हणजे आमच्यासारखी भोळी भाबडी लोकं तर तुझ्या प्रेमामध्ये अडकली आहेत, पण बघ ना पौर्णिमाची इतकी काळजी घेणारी भूमी, मानसी यांच्यासोबत सुद्धा आता ती काही बोलत नाहीये. त्या दोघीजणी इतकी काळजी घेतात तरी पण त्यांच्याशी बोलत नाही, पण आज आज तुझ्यासोबत मात्र आता तिने इतकं सगळं बोलले, कमाल आहे हं तुझी. असं म्हटल्यावरती आता दोघंजण एकमेकांशी बोलत असतात. अपूर्वाचा आणि आता बलदेवचा साखरपुडा ठरलेला आहे आणि त्यानंतर मग आता इकडे साखरपुड्याचे विधी पण संपन्न झालेत. भूमी सांगते अं अंगठी एक्सचेंज करा आणि आता तुमचा साखरपुडा संपन्न झाला. फायनली बलदेव आणि इकडे अपूर्वा यांचा साखरपुडा फायनल होतो. भूमीने या दोघांचा साखरपुडा लावलेला असतो आणि लवकरात लवकर लग्नाची तारीखसुद्धा निघणार असते. बरं, हे सगळं होत असताना भूमी म्हणते अपूर्वा तुझ्या घरून कोणीच नाही का आलं? यावरती बलदेव म्हणतो नाही, अपूर्वा अनाथ आहे, तिला कोणीच नाही. यावरती भूमी म्हणते असं कसं, आपण सगळेजण आहोत ना तिच्यासाठी, काही चिंता करू नकोस, आम्ही सगळेजण आहोत. असं म्हणत ती आता मोठ्या मनाने तिचा स्वीकार करते. पण इकडे काहीतरी वेगळंच दृश्य आपल्याला दिसतं. आता एक बाई आहे, तिला अपूर्वा सांगते आहे आता मी महाजनांच्या घराची सून होणार आहे, आत्ता अंगठी घालून आले, उद्या माझी वरात त्यांच्या घरात निघणार, पण ही वरात माझी नसणार आहे, ही वरात महाजनांची असणार आहे. मी महाजनांच्या घरामध्ये असा काही तांडव करेन ना आणि तुझा बदला पूर्ण करेन. आता ही बाई कोण आहे, अपूर्वा तिचा बदला का घेते, त्या बाईला महाजन कुटुंबाने काय केलंय, अपूर्वा नक्की कोण आहे, येणाऱ्या भागात सगळ्या प्रश्नांची उत्तरं सापडतील.